नमस्कार, पंचायत मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये केतन पाटील सर, जे काही राजकीय विश्लेषक आहेत, अनेक ठिकाणी स्पर्धा परीक्षांच्या मुलांना मार्गदर्शन करण्याचंही ते काम करतायत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आजचा जो चर्चेचा विषय आहे तो आहे एकनाथ खडसे. एकनाथ खडसेंना भाजपत प्रवेश हवाय, परंतु भाजप त्यांना कसल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाहीये. सो सर, भाजप म्हणजे आज जी खडसेंची भूमिका आहे ती अशी झाली आहे की ना घर का ना घाटका, म्हणजे त्यांना भाजपत तर जायचंय परंतु त्यांना भाजप प्रवेश देत नाहीये. सो यावरून त्यांची जी राजकीय कॅपेबिलिटी आहे, त्यांची जी राजकीय क्षमता आहे, त्याच्यावरतीच प्रश्न चिन्ह उभं राहतंय. सो आज त्यांच्या असं भाजपला वाटतंय का की खडसेंना जर आपल्या पक्षात घेतलं, त्यांना प्रवेश दिला तर ते एक लायबिलिटी ठरतील?
नमस्कार. सगळ्यात पहिले धन्यवाद तुम्ही मला बोलवलं. कसं आहे संतोष, आपल्याला ही गोष्ट समजून घ्यावी लागेल की खडसे भाजपमधून गेलेत का, त्यानंतर आपल्याला समजून लागेल खडसेंनी मधल्या काळात काय केलं आणि आता खडसेंना भाजपमध्ये का जायचंय. या आपल्याला एक एक टप्प्याटप्प्याने आपण या गोष्टी बघूयात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2014 पर्यंत एकनाथ खडसे हे महाराष्ट्राचे अनभिषिक्त नेते असं समजलं जात होतं. गोपीनाथराव मुंडे जेव्हा केंद्रात गेले, केंद्रात मंत्रीपद मिळवलं आणि गोपीनाथराव मुंडेंच्या निधनानंतर महाराष्ट्रामध्ये व्हॅक्यूम तयार झाला आणि खाली म्हणजे दुसऱ्या पातळीवरचे सगळेच नेते भाजपमध्ये होते. म्हणजे आपण नावं घेऊन पाहिलं तरी विनोद तावडे, devendrafadanvis, एकनाथ खडसे, रावसाहेब दानवे, अगदी आपल्याकडे लिस्ट खूप मोठी आहे. यामुळे अशी परिस्थिती तयार झाली की जेव्हा पूर्वी एक चालकांवर्तित्व होतं की प्रमोद महाजन किंवा गोपीनाथ मुंडे, यानंतरचा प्रॉब्लेम झाला की आमच्याकडे लीडर भरमसाठ आहेत आणि दुसरं मोदी वेव्हवरती सगळे स्वार झालेली. त्यामुळे जेव्हा इलेक्शन लढवलं गेलं तेव्हाच खडसेंना असे संकेत दिले गेलेले होते की खडसे साहेब तुम्हाला आता बॅकसीट वरती जावं लागेल, हे राजकारण नवीन राजकारण. त्यांना अपेक्षित होतं की विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता कोण तर devendrafadanvis, प्रदेशाध्यक्ष कोण तर devendrafadanvis. आणि ह्या ज्या नव्या राजकारणाची जी काय मोड बांधायची होती ती त्यांना आपल्या प्रतिमेतनं बांधायची होती आणि याला RSSचा पाठिंबा होता. जेव्हा की खडसेंकडे नेतृत्व उद्याचा मुख्यमंत्री म्हणून पाहत नव्हतं. जर समजा स्पष्ट बहुमत मिळते किंवा स्पष्ट बहुमताकडे भाजप जातोय तर तेव्हा devendrafadanvis हेच मुख्यमंत्री राहतील ही लाईनच होती, कारण भाजपची टॅगलाईन होती देशात नरेंद्र राज्यात देवेंद्र, घेऊन शिवछत्रपतींचा साथ किंवा अशी काहीतरी टॅगलाईन होती की भाजपला द्या साथ, असंच होतं. तेव्हा सगळ्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचे फोटो गेले. आता प्रॉब्लेम काय झाला, की devendrafadanvis हे एकनाथ खडसेंच्या नंतर आलेले नेतृत्व, काना मागून आले, तिखट झाले. दुसरे विदर्भातले ज्यांच्याकडे मतदारांची मोठ असेल, आमदारांची मोठ असेल, जसं पश्चिम महाराष्ट्रातला एखादा नेता मोठा होतो तेव्हा त्याच्यासोबत 15-20 आमदार असतात, तसे असू शकतील असं काय खडसेंना वाटलं नाही. तर तुम्ही जर आठवत असेल तर खडसेंनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जेव्हा डिक्लेअर केला जातो, विधानसभेचा नेता निवडला जातो, तेव्हा खडसे नाराज होते. खडसे एका ठिकाणी जाऊन बसलेले होते आणि खडसे पुश करत होते शेवटच्या मिनिटांपर्यंत की मला तुम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा. खडसेंना हे पूर्ण माहित होतं की आपण मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होऊ शकणार नाही. यानंतरचा पुढचा भाग आहे, अनेक बातम्यांमध्ये आपण पाहिलं की खडसेंबद्दल काय म्हटलं गेलं की खडसे हे देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख हे एकेरीत करतात, देवेंद्र असा करतात, बरोबर आहे. पण जेव्हा तुम्ही संवैधानिक पदांवरती असतात, तुम्ही पार्टीमध्ये काम करतात, जेव्हा एखादी व्यक्ती त्या पदावरती जाते तेव्हा तुम्ही त्याचा एकेरीमध्ये उल्लेख करणं, त्या व्यक्तीबद्दल अधिकाऱ्यांमध्ये चर्चा करताना तो तर लहानच आहे असा म्हणून करणं हे योग्य दिसत नाही. तो राज्याचा मुख्यमंत्री आहे, याकडे आपण पाहायला पाहिजे. दुसरी बाब अशी झाली की खडसे येतात ते ओबीसींच्या राजकारणातून मोठे झालेले नेते, म्हणजे भाजपचा जो फॉर्म्युला होता मा ध व, यातल्या खडसेंना सोबत घेऊन गोपीनाथ मुंडेंनी महाजनांनी राजकारण महाराष्ट्रातलं, उत्तर महाराष्ट्रातलं केलं. पण दुर्दैवाने एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की त्यांच्यापेक्षा 5 वर्ष ज्युनियर असलेले गिरीश महाजन हे खडसेंना मागे टाकून पुढे जाऊ शकत होते, कारण त्यांना देवेंद्र फडणवीसांची साथ मिळालेली होती, संघाची साथ होती. खडसेंनी कधीही खाकी चड्डी घातलेली कोणी पाहिलेली नसावी.
बरोबर. गोपीनाथ मुंडे असतील, खडसे असतील, ही अशी पिढी होती किंवा ही अशी राजकीय पिढी होती ज्यांचा संघाशी डिरेक्ट असा संबंध नव्हता.
हो हो, यांच्या तोंडात RSS होती, पण यांच्या कमरेला RSS ची खाकी चड्डी नव्हती हे आपल्याला विसरून चालता येणार नाही.
बरोबर.
त्यामुळे खडसेंचा अजून दुसरं महत्वाचं कारण आहे, खडसेंचा जो मतदारसंघ आहे मुक्ताईनगर, यामध्ये मुस्लिम पॉप्युलेशन पण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या मुस्लिम पॉप्युलेशनने खडसेंना निर्विवादपणे बहुमत दिलेलं आहे. म्हणजे खडसेंकडे तो केळीचा जो काय व्यापारी वर्ग आहे तोही खूप मोठा आहे. खडसे ज्या जनसमुदायांमधून येतात, लेवा पाटीदार समाजातनं, त्याच्यामध्येही खडसेंचं खूप मोठं स्थान आहे आणि खडसेंनाही उत्तम प्रकारे लोकांनी प्रतिनिधित्व दिले. आता प्रॉब्लेम झाला कुठे, नवीन राजकारणामध्ये खडसेंना साधारणतः 1.25 वर्षांमध्ये 9 मंत्रिपदांमधून एकाच दिवशी राजीनामा द्यावा लागला. त्यांना ते जबरदस्ती भाग पडलं, चौकशी लागली, दाऊदबद्दलचे आरोप झाले. हे सगळं पाहिलं तर आपल्याला माहिती आहे की हे प्लांट होतं, हे याच्यावरती काहीतरी आरोप लावायचे म्हणून खडसेंना बाजूला करण्यात आलं. पण तेव्हा त्यांची गरज होती, कारण भाजपला 5 वर्ष शासन द्यायचं होतं, ते निष्कलंक द्यायचं होतं आणि खडसे त्यात अगोदर सिनियरिटीमुळे अडसर ठरत होते, ते केंद्रामध्ये जायची त्यांची इच्छा नव्हती, याचं कारण त्यांची प्रकृती अस्वस्थतेचं कारणही होतं. आता कट टू the सत्तेत नसलेले खडसे इथपर्यंत जर केलं तर आपण खडसेंचं राजकारण जर पाहिलं तर त्यांनी आम्ही सीडी काढू, ईडी काढू, हे करू, ते करू, असं करत करत खडसे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला शेक्सपिरियन ट्रॅजेडी. खडसे म्हणजे महाभारताच्या भाषेत बोलायचं तर अश्वत्थाम्याची भळभळती जखम आहे, जी फक्त खडसेच आहे आणि खडसेंनाच समजू शकतं. बरं, खडसेंच्या आयुष्यामधले पर्सनल प्रॉब्लेम कमी नाहीयेत. खडसेंच्या मुलाचं देहावसान झालं, बरोबर. त्यानंतर खडसेंच्या स्वतःच्या किडनीचे प्रॉब्लेम होते, त्यांनी ऑपरेशन केलं, हे ऑन the record आहे. यानंतर त्यांचं शारीरिक स्वास्थ्य जे ते त्यांना साथ देणारं नव्हतं, त्यामुळे ते खूप मोठ्या जबाबदाऱ्या घेतील असंही वाटत नव्हतं. यानंतर खडसेंनी अतिशय आपला विरोधी पक्ष निवडला, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. आणि ते त्या काळात गेले जेव्हा महाविकास आघाडी जवळजवळ त्याचं विभाजन होणार होतं आणि ती फुटणार होती. त्याच्या अगोदर 1-1.5 महिना अगोदर ते गेले, निवडणुकीमध्ये निवडून आले, आमदार झाले आणि त्यानंतर काहीच दिवसांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बरखास्त झालं. त्याच्यामुळे त्यांचा राज्यपाल नियुक्त कोट्यातनं पण त्यांचं नाव गेलेलं होतं, पण ते झालं नाही म्हणून त्यांना विधान परिषदेवरती घेतलं गेलं. विधान परिषदेवर घेतलं गेलं, आता त्यांना काहीतरी मंत्रीपद मिळू शकतं, महामंडळ मिळू शकतं असं वाटत असतानाच तिथून राजीनामा द्यावा लागला आणि खडसे बाहेर पडले, म्हणजे सत्तेतनं बाहेर गेले. खडसेंना सत्ता मिळालेली नाहीये, ती 2015 नंतर मिळालेली नाही. त्याच्यामुळे एक व्यक्ती ज्याने एखाद्या पार्टीचं शासन आणण्यामध्ये खूप मोठी मदत केली आणि तो सत्तेपासून इतका काळ वंचित राहिलेला आहे, तर मला वाटतं खडसेंची जी उद्विग्नता आहे ती तिथून येते, हे आपण पाहिलं पाहिजे. आता याच्या पुढचा भाग बघूयात आपण. आता खडसेंना भाजपमध्ये का जायचंय, तर याचं कारण असं आहे, राष्ट्रवादी sharadpawar पक्ष याचंही विभाजन झालं, त्यातही खडसे sharadpawar साहेबांच्या बाजूला राहिले, कारण त्यांना आर्थिक अर्थातच भाजपमधून ते विस्थापित झाले, त्यांना आमदारकी मिळाली जी त्यांना भाजपमध्ये मिळणं दुरापास्तच वाटत होतं, ती त्यांना मिळाली, त्यांचं पुनर्वसन झालं, ते sharadpawar साहेबांनी केलं, याच्याशी ते अगदी ठाम आहेत, त्यांनी त्यांच्या निष्ठा व्यक्त केल्या होत्या. पण पुढचा प्रश्न आला, रावेर मतदारसंघामध्ये लोकसभेची उमेदवारी कोणाला दिली जावी? रक्षा खडसे या एक्झिस्टिंग खासदार होत्या, जर समजा खडसे हे उमेदवार राहिले असते तर स्वतःच्या सोनीविरुद्धच लढावं लागलं असतं. आता खडसेंसमोर हे धर्म युद्ध होतं, त्यामुळे खडसेंनी अतिशय चाणाक्षपणे जयंत पाटील साहेबांकडे राजीनामा दिला, मी राष्ट्रवादीचा सदस्यत्वाचा राजीनामा देतो असं सांगायचा प्रयत्न केला. पण तुम्ही हे बघाल की राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाने
त्यांनी विधान परिषदेचा सुद्धा राजीनामा
नाही, विधान परिषदेतनं त्यांनी राजीनामा दिला नाही, ते अजूनही
नाही सुपूर्द केला होता, पण त्यांनी मान्य केला नाही.
हो, याचं कारणच असे की हे सगळ्यांनाच माहिती होतं की एकनाथ खडसेंना भाजप घेईल हे शक्यताच वाटत नव्हती, कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये आता भाजपचं नेतृत्व हे गिरीश महाजनांच्या हातात आहे, त्याला तुम्ही नाकारू शकत नाही. दुसरी बाब, खडसेंकडे नेतृत्व देणं म्हणजे एक्झिस्टिंग सेटअपमध्ये वादळ तयार करणं. गिरीश महाजनांनी आपली लॉयल्टी प्रूव्ह केली आहे, आपलं काम प्रूव्ह केलेलं आहे, ते संकटमोचक म्हणून ओळखले जातात. हा भाग जर आपण बाजूला ठेवला तर खडसेंच्या जीवावरती निवडून येतील असे कोणी आमदार भाजपमध्ये तरी त्यांच्यासोबत जाणारे आपल्याला दिसत नाही.
त्यांच्या सुनेला तिकीट मिळालं. यानंतर भाजपने आता त्यांना मंत्रीपद दिलं, केंद्रातलं मंत्रीपद दिलं. याच्या मागचे दोन कारण आहे. भाजपने त्यांना काय मंत्रीपद दिलं म्हणजे काय त्यांच्याकडे पर्यायच नव्हता असं नाही, पण त्यांच्याकडे प्रॉब्लेम असा होता की नवीन राजकारणामध्ये आता जे काय एनडीए आणि एनडीएचं जे अलायन्स आहे यामध्ये जेव्हा तरुणांना संधी मिळते, त्यांच्या अपेक्षा वाढतात, तेव्हा रक्षा खडसे या थर्ड टाइम खासदार आहेत, महाराष्ट्रातल्या एकमेव महिला थर्ड टाइम खासदार आहेत सुप्रियाताईंच्या नंतर मला वाटतं, आणि सत्तेत आहेत, त्यामुळे त्यांना मंत्रीपद देणं भाग होतं. आता त्यांना मंत्रीपद मिळाल्यानंतर खडसेंकडे गमावण्यासारखं काही नाहीये. म्हणजे त्यांच्या आयुष्यातला परमोच्च बिंदू काय असेल तर आपल्या सुनेला काहीतरी मोठं मंत्रीपद मिळणं, तेही केंद्रात मिळणं. म्हणजे पुढच्या वेळेस जर त्यांना तिकीट मिळालं तर, आणि जर भाजपची सत्ता आली असं जर खडसेंना वाटत असेल तर ते केंद्रात कॅबिनेट मंत्री होऊ शकतात, त्यांच्या परफॉर्मन्सवरती डिपेंड आहे. आता पुढचा भाग राहिला, आता खडसेंच्या आयुष्यात उरलं काय? बघा, एखाद्या फॅमिलीमधल्या माणसाची जी काय ट्रॅजेडी ती खडसेंची ट्रॅजेडी. म्हणजे आता आपल्या मुलीलाही राजकारणात यायचंय. मागच्या वेळेस आपल्या मुलीला भाजपने तिकीट दिलं होतं पण ती पडली का? चंद्रकांत पाटील जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना राष्ट्रवादीने पुरस्कृत केलेलं होतं, जे की शिवसेनेतले बंडखोर होते, पण ती सीट भाजपला सुटली. त्यामुळे 19 मध्ये खडसे न लढता मुलगी लढली रोहिणी खडसे यावलकर. आता त्या sharadpawar पक्षामध्ये आहेत. आता खडसेंना sharadpawar पक्षामध्ये यायचंय असं आपण समजू शकतो की त्यांना मुलीलाही आमदार करायचंय, कारण ती जागा पूर्वी भाजपला होती, आता ती शिवसेनेला सुटू शकते, उद्धव ठाकरे गटाला सुटू शकते किंवा राष्ट्रवादी sharadpawar पक्षाला सुटू शकते. जर असं झालं आणि ही जागा राष्ट्रवादी sharadpawar पक्षाला सुटली तर रोहिणी खडसे खेवलकर या उमेदवार असतील. त्या राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांना निवडून आणणं हे राष्ट्रवादीसाठी तरी महत्वाचं ठरेल, कारण त्या त्यांच्या वडिलांसोबत गेलेले नाही, वहिनीसोबत गेलेले नाही, राष्ट्रवादी पक्षात काम करतायत आणि भूमिका निभावतात, त्याच्यामुळे त्यांनी निवडून यावं यासाठी त्यांचा प्रयत्न आहे असं आपल्याला वाटू शकतं. पण प्रॉब्लेम असा आहे की खडसेंकडे भाजपमध्ये कुठलाही रोल मिळणार नाही असं दिसतंय, कारण मधल्या काळात चर्चा अशी होती की खडसेंना राज्यपाल पद दिलं जाऊ शकतं, पण प्रॉब्लेम असा झालाय खडसेंचं प्रकृती अस्वस्थ. दुसरं, राज्यपाल पदावरती असताना तो जो काय ऍक्टिव्हिझम आहे, म्हणजे मंत्री असतानाचा आणि राज्यपाल असतानाचा, याच्यामध्ये खूप फरक राहतो. तर खडसेंचा ऍक्टिव्हिझम राज्यपाल पदी सुद्धा जाणार नाही असं कदाचित भाजपला वाटत असावं आणि खडसे साहेबांना राज्यपाल पद नाकारलं गेलं असावं किंवा त्यांनी ते नाकारलं गेलं असावं. आणि हरिभाऊ बागडेंची त्याच भागातल्या एकनाथ खडसेंची चांगले संबंध असणाऱ्या हरिभाऊ बागडेंची नियुक्ती झाली आणि हरिभाऊ बागडे आता राजस्थानचे राज्यपाल आहे. हा झाला भाग पुढचा. आता याच्या पुढचा भाग खडसेंचं राजकारण काय असणार? खडसे साहेब आपली टर्म पूर्ण करतील, अतिशय जोशात पूर्ण करतील. आता इथून ते भाजप शिवसेना सगळ्यांना आडवं तिडवं घेतील. ते राष्ट्रवादी sharadpawar पक्षामध्ये आहेत, राजीनामा त्यांचा पक्षाने स्वीकारलेला नाही. खडसे साहेबांनी वाढदिवसाच्या दिवशी सांगितले की मी राष्ट्रवादी sharadpawar पक्षातच आहे, कारण भाजपमध्ये काही जावं अशी माझी काही मानसिकता राहिलेली नाही.
बरोबर. माझा इथे एक छोटा प्रश्न होता की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षास त्यांची मदत किती होईल जर ते राहिले तर?
बघा, एखाद्या व्यक्तीची मदत किती होईल यापेक्षा खडसेंची न्यूसन्स व्हॅल्यू आहे का, तर 100% आहे.
येस.
खडसे साहेब हे संविधानिक किंवा आपण विधानसभेतल्या ज्या काही चर्चा होतात त्यामध्ये खडसे साहेबांची भाषणं 10-10 तासांची आहे. म्हणजे तुम्हाला माझा एक अनुभव सांगतो, पर्सनल अनुभव सांगतो. पुण्यामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये मागच्या वर्षी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी होते, यांना हॉस्टेल मिळणार नव्हतं आणि त्यांना हॉस्टेल मिळणार नसताना विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. NSUI काही विद्यार्थी तिथे आंदोलनाला बसलेले होते नेते, आणि काही विद्यार्थ्यांनी मला फोन केला आणि मी तिथे गेलो. मी गेल्यानंतर मी तिथली परिस्थिती पाहिली तर ते आंदोलन थोडं लांबवायचा असा काही लोकांचा आग्रह होता. मी तिथे गेल्यानंतर मी कुलगुरू, मला माहिती आहे की ते नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीमध्ये होते आणि जळगावचे आहेत आणि अतिशय सामान्य कुटुंबातनं येतात. तर मग मी दोन कामं केली. एक, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाचे आमदार श्री रोहितदादा पवार यांना फोन केला की दादा अशी अशी अडचण आहे. तर ते सिनेटमध्ये असल्यामुळे त्यांनी कुलगुरूंना विनंती केली की तुम्ही हे करा. आणि मी असा विचार केला की दुसरा फोन आपण नाथाभाऊंना लावून बघावा. नाथाभाऊंचे जे PS आहे त्यांचा माझ्याकडे नंबर होता आणि संध्याकाळी 6-6:30 त्यांना मी फोन केला. ते म्हणाले तुम्ही भाऊंच्याच फोनवरती फोन करा नाथाभाऊंना आणि ते बोलतील. नाथाभाऊंना फोन केल्यावर नाथाभाऊंनी, आम्ही विद्यार्थी सगळे तिथे समोर बसलेले होते, मला म्हणाले तू स्पीकरवरती फोन टाक. आणि स्पीकरवरती फोन टाकल्यावर नाथाभाऊ विद्यार्थ्यांशी बोलले. त्यांनी प्रत्येकाला गाव विचारलं, नाव विचारलं, त्यानंतर तुमचा प्रॉब्लेम काय आहे, त्याची अडचण काय आहे, त्याचे लिगल इश्यूज काय काय आणि त्याचा तुम्ही आंदोलनाला का बसलात, मग तुमची अडचण कशामुळे, हे सगळं विचारल्यानंतर ते मला म्हणाले तुम्ही कुलगुरूंकडे जा आणि त्यांना सांगा की हा फोनवरती तुम्ही बोला. नाथाभाऊंनी अशी जी दोन वाक्य बोलली, कदाचित मी ते रेकॉर्डवरती सांगावी की नाही मला शंका आहे, पण त्याचा सार असा होता खानदेशी भाषेमध्ये की कुलगुरूचे पाय पण गाऱ्या मातीचे राहिले पाहिजे. त्याला जर असं वाटत असेल की त्याचे पाय सोन्याचे झाले तर ही माझी पोरं आहे, मी येईल आणि मग मी इथे काहीतरी भूमिका निभावेल असं म्हणताच नंतर ते कुलगुरूंसमोरही बोलले अशाच काही अर्थाने. आणि नंतर कुलगुरूंनी याच्यावरती लगेचच निर्णय घेतला. 7-7:30 वाजता कुलगुरू खाली आले, त्यांच्या निवासात त्या ऑफिसमधून खाली आले, विद्यार्थ्यांसोबत त्यांनी चर्चा केली आणि ते हॉस्टेल दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना अलॉट झाले. म्हणजे नाथाभाऊंची समज अशी आहे, अधिकाऱ्यांशी कसं बोलावं, काय बोलावं, कोणाकडून काम कसं करून घ्यावं याबद्दलच्या सगळ्या समजा त्यांच्या आहेत. नाथाभाऊंचा वापर काय होऊ शकतो किंवा ते राष्ट्रवादी sharadpawar पक्षाला मदत कुठे करू शकतात, तर एक ते करू शकतात की खानदेशामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा एकूणच विदर्भ मराठवाडा याचा जो काय थोडा भाग खानदेशाच्या जवळचा आहे, इथले उमेदवार त्यांना माहिती आहे, कोणाची न्यूसन्स व्हॅल्यू काय आहे, कोण निवडून येऊ शकतं, नाही निवडून येऊ शकत, कुठल्या उमेदवारांमध्ये विनॅबिलिटी आहे.
विनेबिलिटी
दुसरं, त्यांच्या मागे जो मतदार आहे तो सुद्धा खूप मोठा आहे. त्यांचा जो समाज आहे तोही जळगाव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. अगदी शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्येही त्यांचा इन्फ्लुएन्स चांगला आहे. त्यामुळे खडसे तिथेही मदतगार असू शकतील. दुसरं, एवढा अनुभवी व्यक्ती संसदेमध्ये, विधानसभेमध्ये आपल्या पक्षाच्या बाजूने असणं आणि त्यानेच दुसऱ्या पक्षावरती हल्ला करणं, म्हणजे भाजपवरती हल्ला करणं, भाजप कसं ओबीसी विरोधी आहे याच्यासाठीची मांडणी करण्यामध्ये खडसे वाकबगार आहे. आणि आपण पाहिलेलं आहे गेल्या 1.5-2 वर्षांमध्ये खडसेंनी जी काही भाषणं केली ती त्यांनी विधान परिषदेच्या सभापतींना सुद्धा ऐकलेलं नाही. बऱ्याच वेळा आपली मांडणी रेटून नेली आणि त्यांची भाषणं ही अभ्यासपूर्ण असायची हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं.
अर्थ किंवा बजेट जेव्हा सादर व्हायचा महाराष्ट्रामध्ये, त्याच्यानंतर खडसे साहेबांचं भाषण हे लोक ऐकण्यासाठी तासन तास बसायचे. आणि खडसे साहेबांनी मला असं आठवतं की सलगपणे 4.5 तास अर्थ बजेटवरती भाषण केलेलं आहे विधानसभेमधलं. तर खडसे साहेबांचे काही ॲसेट्स आहेत ते आपल्याला पाहिलं पाहिजे. आता त्यांची शेक्सपिरियन ट्रॅजेडी आहे जी महाराष्ट्राच्या नशिबी आली आहे की बूम आपण त्यांच्याकडे घेऊन जायचं आणि ते काहीतरी बोलतात, त्याच्यावरती दुसरा काहीतरी बोलतो, हे सगळं आपण पाहतो आहोत. तर कदाचित खडसे साहेब आता नेपथ्यामध्ये जातील, मागे जातील असं मला वाटतंय. आणि विधानसभा ही त्याची लिटमस टेस्ट आहे, आपल्याला येणाऱ्या काळात दिसून येईल. ते मुलीसाठी प्रयत्न करताना दिसले तर आपल्याला काही वावगं ठरू नये, कारण की खडसेंच्या राजकारणामध्ये हाच भाजपचा प्रॉब्लेम होता की खडसेंना त्यांच्या पत्नीलाही अधिकारी पद द्यायचं होतं, म्हणजे महानंदाच्या त्या प्रमुख होत्या, मुलगी विधानसभेची आता निवडणूक लढवलेली आहे, सून खासदार, त्याच्यानंतर कॅबिनेट मिनिस्टर झालेले आहेत. तर आता खडसेंकडे कमावण्यासारखं किंवा मिळवण्यासारखं काय राहिलंय? त्यांनी नेपथ्यात जाणं, मार्गदर्शक मंडळाचा भाग होणं हे त्यांना अपेक्षित होतं. पण खडसेंच्या लक्षात येत होतं की आपण इतकं सगळं कमावलंय आणि त्याचा वाटा माझ्या काही नशिबी आलेला नाहीये असं त्यांना वाटत असावं. त्याच्यामुळे त्यांना तो काय त्रास होत असावा, तो ते या पद्धतीने बोलतात. खडसे साहेब एक मात्र नक्की आहे की ते मनाने अतिशय निर्मळ आहे, ते अगदी ते अतिशय मुफटपणे बोलून जातात आणि तो सामान्य माणसाचा स्वभाव आहे.
त्यांच्या बोलण्यावरूनच बऱ्याच.
त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघताना ते कधीही कोणाची जात, धर्म, पंथ पाहून काही मदत कोणाला करत नाही. ते अतिशय खुल्या मनाने मदत करतात, ते तेवढे चांगले आहेत. खडसे साहेबांची माझं, मी जेव्हा विद्यार्थ्यांसाठी कॉल केला तेव्हा त्याच्या अगोदर माझी आणि त्यांची फक्त एक वेळा भेट झालेली होती, तेही स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे काही इश्यू होते, ते निवेदन मी त्यांच्याकडे द्यायला गेलो होतो, तेव्हाच विषय होता. त्या व्यतिरिक्त त्यांच्या अगोदर मी खडसे साहेबांना एकही वेळा भेटलेलो नव्हतो, तरीही त्यांनी त्या विद्यार्थ्यांचं मी लीड करत असलेल्या आंदोलनाला त्यांनी न्याय मिळवून दिला. तर एवढं ते चांगलं आहे.
एक शेवटचा प्रश्न की खडसेंना जर भाजपात प्रवेश मिळाला नाही, जो की त्यांना हवा आहे, त्यांची इच्छा आहे, तर खडसेंसमोर कोणते पर्याय असतील किंवा ते काय करतील, काय भूमिका घेतील?
नाही म्हणजे आपण अगोदर जे बोललो त्यावरून हे क्लिअर झालंच पाहिजे की खडसे साहेबांकडे आता पर्यायच नाही.
बरोबर.
ते ज्या पक्षाचे आमदार आहे त्या पक्षाचे आमदार म्हणून त्यांनी राहणं जास्त चांगलं आहे. त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा जो काही प्रयत्न केला होता त्यातनं भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हटलेत की त्यांनी आम्हाला मदत केली, आमच्या उमेदवाराला निवडून आणलं. पण त्यामुळे असं झालं की राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षातले अनेक कार्यकर्ते नाराज झालेत. खानदेशामधल्या अनेक कार्यकर्त्यांना ते आवडलेलं नव्हतं, कारण तुमचं विस्थापन, तुमचं पुनर्वसन हे ज्या पक्षाने केलं त्या पक्षासोबत तुम्ही साधारणतः गद्दारीच केली किंवा त्या पक्षासोबत न्याय करू शकला नाही, त्या पक्षाचे तुम्ही उमेदवार राहणार होतात, ऐन वेळेला तुम्ही नाही म्हटलात, नंतर नवीन उमेदवार शोधावा लागला, त्याला उमेदवारी द्यावी लागली आणि तो नंतर निवडून येऊ शकला नाही आणि तिथेच तुमची सून होती. त्यामुळे तुम्ही हे जे काय धर्मसंकट आहे त्यातनं उभे राहायला पाहिजे होतात. कारण अनेक लोकांनी असे निर्णय घेतले. म्हणजे आपण पाहिलं तर सुनेत्रा पवार आणि सुप्रियाताई पवार या ज्या वहिनी आणि भाऊजाई याच्यामधले जे काय लढत झाली ते अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली. मग खडसेंसाठी ते काय अवघड होतं का असं वाटणारा अनेक मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे खडसेंनी जे काय केलं ते चुकच केलं होतं. आता त्यांनी ज्या पक्षात आहे त्या पक्षाच्या भूमिका निभावाव्यात. कदाचित त्यांना जनसमर्थन मिळेल असं नाही आणि त्यांना जनसमर्थनाची आता काही गरज नाहीये, ते विधान परिषदेत आहे. त्यामुळे त्यांनी त्या पक्षाशी, महाराष्ट्राशी जे काही काम करावं ते अपेक्षित आहे. त्याच्यामुळे त्यांनी भाजपमध्ये ते जाणार जरी होते, त्यांना ऍक्सेप्टन्सही मिळाला असता, पण आजचा जो भाजप आहे आणि आजचं नेतृत्व ज्या भाजपकडे आहे त्या भाजपमध्ये खडसेंचं जाऊनही काही भलं झालं नसतं आणि त्यांना जे पद मिळालं असतं ते राज्यपाल पद मिळालं असतं. तर त्या राज्यपाल पदावरती त्यांच्यासारखा ऍक्टिव्ह किंवा ज्याची स्वतःची एक विचारशैली आहे तो माणूस तिथे खूप काही करू शकला असता असंही मला काही वाटत नाही. हिरवळीवर चालणं नाथाभाऊंना काय आवडलं नसतं. त्यांना ऍक्टिव्ह अजूनही राहायचंय, विधानसभेत प्रश्न मांडायचे, लोकांचे मांडायचे, लोकांकडून मुद्दे मांडून घ्यायचे, वदवून घ्यायचे आणि त्यांच्या आयुष्यातली ही जी काही ट्रॅजेडी झाली आहे त्याच्याबद्दलचा उद्विग्नता, संताप व्यक्त करायचा आहे. त्याच्यामुळे आपण खडसेंकडे आता तरी असंच पाहिलं पाहिजे की सगळ्यांनी आता खडसेंकडे सहानुभूतीनं न पाहता एक ऍक्टिव्ह लीडर, एक लीडर की जो पर्याय होऊ शकतो पण तो होऊ शकलेला नाही, याच्यातले जे काय मानवी अडीअडचणी आहेत, भावना आहेत, भावनांचे आवेश आहेत आणि आपल्याच सगळ्या लोकांना कसं काही मिळालं पाहिजे याच्यामध्ये झालेली त्यांची मानसिक आणि भावनिक गुंतवणूक जी आहे त्याचे हे उदाहरण आहे. असे अनेक नेते आपल्याला बघायला मिळतील, पण खडसे हे लोकांमधून आलेले नेते, त्यांनी भाजप मोठा केलाय, पण त्यांना काय भाजपने मोठं केलेलं एका मर्यादेपलीकडे आपण पाहू शकलेलं नाही असं त्यांना वाटतंय. आता हे त्यांचं वाटणं कितपत खरं आहे खोटं आहे ते जनता, खडसे साहेब हे सगळे बघतीलच.
तर मित्रांनो, हे होते केतन पाटील सर. त्यांनी एकनाथ खडसेंचं राजकीय भविष्य म्हणजे ते कोणती भूमिका घेतील भविष्यात इथपर्यंत त्यांनी खूप सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. तर अशाच पुढच्या कार्यक्रमामध्ये आपण भेटू. धन्यवाद.